MK's Anything and Everything. Shri गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री रेणुकांबाय नमः. पुण्यक्षेत्र माहुर गड. माहूर हे खूप म्हणजे खूपच प्रसिद्ध आहे. पण कशासाठी प्रसिद्ध आहे? माहूर म्हटले की आपणाला सर्वप्रथम आठवण येते ती श्री रेणुका माता व तिचे अतिसुंदर असे मंदिर. माहूर दुसरे कशासाठी प्रसिद्ध आहे तर श्री अनुसया माता मंदिर. तिसरे कारण श्री दत्तात्रेय मंदिर अथवा दत्त शिखर. माहूर अजून खूप साऱ्यांसाठी प्रसिद्ध आहे. श्री देवदेवेश्वर मंदिर, श्री परशुराम मंदिर, सर्वतीर्थ, मातृतीर्थ, भानुतीर्थ, हाती दरवाजा, बाल समुद्र, पांडवलेणी, माहुर गड किंवा किल्ला व त्यावरचे महाकाली मंदिर, माहूर संग्रहालय, राजे उदाराम देशमुख यांचा राजवाडा. माहूर. मुक्काम पोस्ट माहूर, तालुका माहूर, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र. पिन क्रमांक 431721. माहूर हे नागपूरपासून 235 किलोमीटर, यवतमाळपासून 78 किलोमीटर, पुसदपासून 45 किलोमीटर आणि नांदेडपासून 126 किलोमीटर अंतरावर आहे. माहूरला कसे जायचे? रोडने जाणार असाल तर एकतर खासगी टॅक्सी करू शकता अथवा नागपूर, यवतमाळ, पुसद किंवा नांदेड येथून बसची सेवा उपलब्ध आहे. जवळचे रेल्वे स्टेशन म्हणजे वर्धा, नांदेड, किनवट किंवा नागपूर. फ्लाईट किंवा विमानांनी जाणार असाल तर जवळचे विमानतळ म्हणजे नागपूर किंवा नांदेड. श्री रेणुका माता मंदिर, श्री अनुसया माता मंदिर व श्री दत्तात्रेय मंदिर हे सगळे डोंगरावर स्थित आहे. यामध्ये श्री दत्तात्रेय मंदिर किंवा दत्त शिखर हे सगळ्यात उंच आहे. रेणुका माता ही ऋषी जमदग्नी ह्यांची पत्नी व परशुराम ह्याची आई आहे. या मंदिराची प्रचलित व प्राचीन संदर्भाप्रमाणे कथा अशी आहे की एकदा राजा कार्तवीर्यार्जुना अथवा सहस्त्रार्जुना ऋषी जमदग्नींच्या आश्रमात गेला असताना त्याला गोमाता कामधेनूबद्दल कळले. गोमाता कामधेनू कुठलीही इच्छा पूर्ण करत असल्यामुळे ज्यांच्याकडेही असेल त्यांना काहीच कमी पडू शकत नाही. राजांनी ऋषी जमदग्नीकडे कामधेनू गोमातेची मागणी केली, पण ऋषींनी ती देण्यास नकार दिल्यामुळे राजाने ऋषीवर आक्रमण केले व युद्धामध्ये ऋषींचा वध केला. ह्या युद्धामध्ये रेणुका माता पण जखमी झाली. ही घटना परशुराम, रेणुका मातेचा सुपुत्र, ह्याला कळल्यावर त्याने राजावर आक्रमण करून त्याचा वध केला. परशुरामने ऋषी जमदग्नीवर माहूरच्या जंगलात अंत्यसंस्कार केले. त्यावेळेस रेणुका माता सती गेली. परशुराम मातृविरहाने शोकाकुल झाला असताना आकाशवाणी झाली की त्याची माता डोंगर शिखरावर वर येईल, पण ती पूर्णपणे बाहेर येईपर्यंत त्याने पाहाव्याचे नाही. पण आईच्या विरहामुळे परशुराम स्वतःवर नियंत्रण ठेवू शकला नाही. त्याने मध्येच वळून पाहिले व त्यामुळे आईचे शरीर बाहेर येणे बंद झाले. तोपर्यंत रेणुका मातेचे फक्त मुख कमलच वर आलेले होते, म्हणून मंदिरामध्ये सुद्धा मातेचे फक्त मुख आहे.
माहूरला श्री रेणुका देवीला तांबूलचा नैवेद्याचे खूप महत्त्व आहे. तांबूल म्हणजे विड्याचे पान सुपारी टाकून तयार झालेले खलबत्त्यामध्ये कुटून बारीक लगदा. तांबूलचा नैवेद्य देवीसमोर ठेवून सर्व भक्त त्याचे सेवन करतात व आपल्या नातेवाईकांना देण्यासाठी सोबत घेऊन जातात. एकूण 51 शक्तीपीठापैकी 3.5 शक्तीपीठ महाराष्ट्रात आहे. त्यातील रेणुका मातेचे मंदिर हे एक शक्तीपीठ आहे. पण श्री आदिशंकराचार्य यांच्या शक्तीपीठाच्या श्लोकाप्रमाणे आठवे शक्तीपीठ हे माहुर्ये एकवीरिका देवी आहे. एकवीरिका देवी ही रेणुका मातेची मोठी बहीण असून तिचे मंदिर रेणुका मातेच्या मंदिरापासून 8 किलोमीटर अंतरावर आहे. माहूरचे दुसरे आकर्षण म्हणजे श्री अनुसया माता मंदिर. हे मंदिर माहूर बस स्थानकापासून अंदाजे 8 किलोमीटर अंतरावर एका डोंगरावर आहे. अनुसया आई ही महामुनी अत्रींची पत्नी व भगवान दत्तात्रेयाची आई. आईच्या मंदिराबाजूला महर्षी अत्रींचे पण मंदिर आहे. प्राचीन हिंदू इतिहासाप्रमाणे महामुनी अत्री आपली पत्नी सोबत माहूरच्या डोंगरावर राहत होते. नारद मुनींनी माता अनुसयाची पतीवरील भक्ती व निष्ठेबद्दल ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या पत्नीसमोर खूप स्तुती केली. ह्या गोष्टीची परीक्षा घेऊन शहानिशा करण्यासाठी देवाधिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश आईकडे महामुनी अत्री घरी नसताना भिक्षा भोजन मागण्यास आले. महामुनी अत्री नसताना सुद्धा माता अनुसया त्यांना भोजन वाढण्यास तयार झाली. त्यानंतर देवांनी तिला एक अट घातली, ती अशी की ते भोजन स्वीकारतील किंवा करतील जर तिने त्यांना वस्त्रविरहित स्थितीत भोजन वाढले तरच. ह्यामुळे आई समोर मोठा प्रश्न उभा राहिला. त्यांची ही अशी विलक्षण अट पाहून तिची खात्री झाली की हे कोणी सामान्य भिक्षुक नाही. तिने जर त्यांना नकार दिला तर हे तिच्या आणि पतीसाठी चांगले नसेल. तिचे पती महामुनी अत्री आपली सर्व शक्ती गमावतील. तिने विचार केला की ह्यांनी मला, हे आई, आम्हाला भिक्षा भोजन दे, तुझे कल्याण होईल, अशीच भिक्षा मागितली. ह्यांनी मला आई म्हटले आहे तर मग मला माझ्या मुलांना वस्त्रविरहित स्थितीत भोजन वाढण्यास काय हरकत आहे. आईने त्यांची अट मान्य केली. ज्यावेळेस आई वस्त्रविरहित अशा स्थितीत त्यांच्यासाठी भोजन घेऊन आली तर देव लहान मुले झालेले होती. त्यांना त्या स्वरूपात भोजन करवून तिने त्यांची इच्छापूर्ती केली. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी प्रसन्न होऊन तिला वर मागण्यास अथवा इच्छा विचारली. आईनी त्यांना विनंती केली की त्या तिघांनी तिच्या पोटी जन्म घेऊन तिचे पुत्र व्हावे. देवांनी तथास्तु म्हणून तिची इच्छा मान्य केली व ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी तिच्या पोटी देवचंद्र, देव दत्तात्रेय आणि देव दुर्वासा म्हणून जन्म अथवा अवतार घेतला. ह्यामुळे माहूर हे श्री दत्तात्रेयांचे जन्मस्थान समजले जाते. माहूर अथवा मातापूर या क्षेत्राच्या तिन्ही बाजूंनी पैनगंगा नदी वाहते. नदी ओलांडून गेल्यावर 2-4 मैलांवर पहाडाच्या पायथ्याशी माहूरक्षेत्र हे गाव आहे. पैनगंगा नदीसही पौराणिक पार्श्वभूमी आहे. विदर्भातील लोणार क्षेत्रात लवणासुरास विष्णूंनी मारले, म्हणून ब्रह्मदेवाने श्रीविष्णूचे पाय कमंडलूतील पाण्याने धुतले. भगवंताच्या चरणतीर्थातून पावन होणारी जी नदी ती पैनगंगा झाली. हिलाच पुढे प्रणिता अथवा प्राणहिता असे नाव मिळाले. प्रणिता प्रदक्षिणा वाहते. दुजे वैकुंठ महिवत्रे असा महिमा या क्षेत्राचा विष्णुदासांनी वर्णन केला आहे.
काशी क्षेत्रापेक्षाही याचे महात्म्य मोठे असल्याने जवा आगळी काशी असे माहूर संबंधाने म्हटले जाते. काशी क्षेत्रास जसा काळभैरव तसा या क्षेत्रास झपटनाथ हा क्षेत्रपाल कोतवाल आहे. शिखराच्या पायथ्याशी मोवाळा नावाचा एक तलाव असून त्याला मातृतीर्थ म्हणतात. या तीर्थात स्नान केल्याने सर्व पातकांचा नाश होतो. श्री दत्तात्रेय मंदिर किंवा दत्त शिखर. दत्त शिखर हे रेणुका मातेच्या मंदिरपासून अंदाजे 6 किलोमीटर अंतरवर आहे. येथील मंदिरात दत्ताच्या पादुका व महादेवाची पिंड आहे. दत्तस्थानापासून खालच्या बाजूस सर्वतीर्थ आहे. जवळच अमृतकुंड असून येथेच प्रथम परशुराम व दत्तात्रेय यांची भेट झाल्याचे सांगतात. दत्तशिखराच्या दक्षिणेस मैल 1.5 मैलावर अनुसया मातेचे शिखर असून तेथे अत्री ऋषींचा आश्रम होता. दत्तमंदिराबाहेर लक्ष्मीनारायण व धुनीधर दत्त अशी 2 मंदिरे आहेत. धुनीतील दत्ताचे भस्म प्रासादिक मानले जाते. दत्तशिखरावरील मूळ मंदिर 10 ते 12 फूट एवढ्या लांबीरुंदीचे आहे. मूळ मंदिराची बांधणी संवत 1297 मध्ये महंत मुकुंद भारती यांनी केली. येथे आपणास एकमुखी दत्ताची मूर्ती पाहावयास मिळते. जवळच अत्री ऋषींच्या पादुका व आश्रम आहे. दत्त शिखर येथे श्री दत्तांची जागृत धुनी आहे. हिंदू धर्मामध्ये श्री दत्तात्रेय यांनी संन्यास कालामध्ये कोणत्याही गुरु विना फक्त भोवतालचे निसर्गाचे निरीक्षण करून सर्व ज्ञान प्राप्त केले. निसर्गामध्ये त्यांचे 24 गुरु दडलेले आहेत. माहूर पर्यटनाच्या दृष्टीतून तिन्ही महत्त्वाचे मंदिरे रेणुका माता मंदिर, श्री दत्तात्रेय मंदिर आणि अनुसया माता मंदिर हे तीन पर्वतावर आहेत. माहूर हे सुंदर निसर्गाने वेढलेले आहे व चारीबाजूला घनिष्ठ जंगल, वन्य पशु व प्राणी आहेत. एका पर्वतावर डोंगरावर माहुर गड हा किल्ला स्थित आहे. हा किल्ला 12व्या शतकात बांधलेला असून प्राचीन बेरार इतिहासात अतिशय महत्त्वाचा समजला जातो. इथे येणारे बहुतेक भक्त प्रवासी दर्शनानंतर माहूरपासून 50 किलोमीटर असलेले उनकेश्वरला जरूर जातात. उनकेश्वर हे तेथील नैसर्गिक गर्म पाणीचे झरे आणि श्री उनकेश्वर महादेव किंवा शिव मंदिर व आश्रमसाठी प्रसिद्ध आहे. शतशः नमन आणि नमस्कार. कृपया यूट्यूब चॅनल व ब्लॉगला भेट द्या, लाईक करा आणि सदस्य व्हा.